नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. छत्रपतींच्या विचाराने जाणार, सर्वांबरोबर घेऊन लढणार, छगन भुजबळ यांचा इशारा. सांगलीत ओबीसी एल्गार मेळाव्याला मोठा प्रतिसाद. मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणाला विरोध नाही, पण सगे सोयरे अध्यादेशाला विरोध. सांगलीतील ओबीसी महाएल्गार मेळाव्यात गोपीचंद पडळकर यांचे प्रतिपादन. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची तेहतीस लाख बावीस हजार रुपयांची फसवणूक. तासगाव पोलिसात दोघा दलालाविरोधात गुन्हा दाखल.